ही गोष्ट आहे एका अशा राक्षसाची जो स्वतःला राजा समजायचा. त्या राक्षसाचं नाव raja kolander. आता हे नाव इतिहासातील एखाद्या राजासारखं वाटतं, पण हा राक्षस राजा आजपासून बरोबर 24 वर्षांपूर्वी उत्तर प्रदेशात राहत होता. आपण या जगावर राज्य करतोय असं त्याला वाटायचं. आपण जगातील सगळ्यात बुद्धिमान माणूस व्हायला हवं म्हणून हा विकृत राजा निष्पाप लोकांची हत्या करायचा. त्यासाठी तो विशिष्ट जातीच्या लोकांना टार्गेट करायचा आणि त्यांचे मेंदू काढायचा. एक दोन नाही तर अशा 14 जणांची त्यानं हत्या केली होती. 24 वर्षांपूर्वी उत्तर प्रदेशातल्या या सिरियल किलरमुळं अख्खा देश हादरला होता. 2 वर्षांपूर्वी नेटफ्लिक्सवर या राजा कोलंदरवर एक डॉक्युमेंटरी सिरीजही आली होती. कोण होता हा raja kolander, त्याच्या विकृतीनं 14 जणांचे बळी कसे घेतले, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. वर्ष 2000, उत्तर प्रदेशातील प्रयागराजमधल्या बैरी गावात धीरेंद्र सिंग नावाचे पत्रकार राहायचे. ते आज नावाच्या एका स्थानिक वृत्तपत्रासाठी काम करायचे. प्रयागराजमधल्या घडामोडींवर लक्ष ठेवून तिथल्या बातम्या देणं हे त्यांचं काम. कधी कधी एखाद्या बातमीसाठी धीरेंद्र प्रयागराजच्या बाहेरही जायचे. 14 डिसेंबर 2000ला धीरेंद्र यांना एका बातमीच्या संदर्भात एक कॉल आला. फोनवरच्या व्यक्तीनं धीरेंद्र यांना बातमीसाठी एका ठिकाणी बोलावलं. धीरेंद्र बातमीसाठी त्या व्यक्तीला भेटायला गेले, पण त्या रात्री ते घरी परत आले नाहीत. धीरेंद्र रात्री उशिरापर्यंत घरी न आल्यानं त्यांच्या पत्नी आणि घरच्यांना त्यांची काळजी वाटू लागली. त्यांनी आज वृत्तपत्राच्या ऑफिसमध्ये फोन केला तेव्हा धीरेंद्र ऑफिसमध्ये नसल्याचं त्यांना समजलं. पण कदाचित ते एखाद्या बातमी संदर्भात बाहेर गेले असावेत, काम झालं की ते 1-2 दिवसात परत येतील असं ऑफिसमध्ये त्यांना सांगण्यात आलं. पण याआधी धीरेंद्र जेव्हा कधी कामानिमित्त बाहेर जायचे तेव्हा ते घरच्यांना कुठे जातोय, कधी येणार हे सांगून जायचे. पण 14 डिसेंबरला असं काहीच घडलं नव्हतं. त्यामुळं त्यांच्या घरच्यांना संशय आला. तरीही त्यांनी आसपास चौकशी करून धीरेंद्र यांची एक दिवस वाट बघितली, पण तरीही धीरेंद्र घरी आले नाहीत. तेव्हा शेवटी त्यांनी 16 डिसेंबर 2000ला धीरेंद्र यांच्या बेपत्ता होण्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. धीरेंद्र सिंग यांचं पत्रकार म्हणून प्रयागराजमध्ये मोठं नाव होतं. त्यामुळं त्यांच्या बेपत्ता होण्याची बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांनीही धीरेंद्र यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. धीरेंद्र यांच्या संपर्कातील प्रत्येकाची पोलिसांनी चौकशी केली. पोलिसांना या चौकशीत धीरेंद्र यांची माहिती मिळाली नाही. पण एक गोष्ट पोलिसांच्या लक्षात आली, ती म्हणजे गेल्या 2-3 वर्षात प्रयागराजमधील गावांमधून 12 ते 13 लोक असेच अचानक बेपत्ता झालेत. पण त्याचा धीरेंद्र यांच्या बेपत्ता होण्याशी काही कनेक्शन असेल असं पोलिसांना वाटलं नाही. 3-4 दिवस चौकशी केल्यानंतरही पोलिसांना धीरेंद्र यांच्यापर्यंत पोहोचण्याचा कोणताही क्ल्यू मिळत नव्हता. पोलिसांनी धीरेंद्र यांचे कॉल रेकॉर्ड चेक करायचं ठरवलं.
आता 2000 साली आत्तासारखे प्रत्येकाकडं मोबाईल नव्हते, तेव्हा लँडलाईनचं कनेक्शनही 10 घरांमध्ये एखाद्याकडेच असायचं. पण धीरेंद्र पत्रकार असल्यामुळं कामासाठी त्यांच्याकडं मोबाईल फोन होता. तेव्हा पोलिसांनी धीरेंद्र यांचे कॉल रेकॉर्ड्स तपासले. त्यात पोलिसांना एक गोष्ट संशयास्पद दिसली. धीरेंद्र यांनी रात्री 1 वाजता आपल्या मोबाईलवरून एका लँडलाईन नंबरवर कॉल केला होता. तर त्यानंतर काही वेळातच त्यांना त्याच लँडलाईनवरून कॉल आल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी त्या लँडलाईन नंबरचे डिटेल्स काढले तेव्हा तो नंबर फुलनदेवी या नावानं रजिस्टर असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. आता ही गोष्ट उत्तर प्रदेशातली आहे, त्यामुळं फुलनदेवी हे नाव ऐकून तुम्हाला बँडिट क्वीन आठवली असेल, पण तिचा या केसशी काही संबंध नाही. धीरेंद्र यांना फोन ज्या फुलनदेवीच्या नंबरवरून आला होता ती फुलनदेवी प्रयागराजमधील शंकरगड इथे राहणारी, गावातील ग्रामसभेच्या निवडणुका लढायची आणि निवडून यायची. त्यामुळं गावच्या राजकारणात फुलनदेवीचा दबदबा होता. पोलिसांनी ताबडतोब फुलनदेवीचं घर गाठून धीरेंद्र यांना केलेल्या कॉलबद्दल तिच्याकडे चौकशी केली. तेव्हा आपण कोणत्याही धीरेंद्र सिंगला ओळखत नाही, पण आपले पती कदाचित त्यांना ओळखत असावेत असं फुलनदेवीनं सांगितलं. साहजिकच पोलिसांनी फुलनदेवीचा पती राम निरंजनकडं धीरेंद्र यांच्याबद्दल चौकशी केली. तेव्हा रामनं आपण धीरेंद्र यांना ओळखत असल्याचं पोलिसांना सांगितलं. माझी बायको राजकारणात असल्यामुळं एक पत्रकार म्हणून माझं आणि धीरेंद्र यांचं बोलणं व्हायचं अशी माहिती राम निरंजननं पोलिसांना दिली. 14 डिसेंबरला धीरेंद्र बेपत्ता झाले तेव्हा तुझ्याशी त्यांचा संपर्क झाला होता का असं पोलिसांनी रामला विचारलं. तेव्हा माझं त्यांच्याशी शेवटचं बोलणं 14 तारखेच्या 3 दिवस आधी झालं होतं. त्यांनी बातमीच्या कामासाठीच मला रात्री 1 वाजता फोन केल्याचं रामनं पोलिसांना सांगितलं. राम निरंजन आणि फुलनदेवीच्या चौकशीतूनही पोलिसांना धीरेंद्र यांच्याबद्दल कोणतीही माहिती मिळाली नाही. त्यामुळं पोलिसांनी गेल्या 2-3 वर्षात गायब झालेल्या 12 ते 13 लोकांची नावं काढली आणि त्यांचं धीरेंद्र यांच्याशी काही कनेक्शन लागतं का हे शोधायचं पोलिसांनी ठरवलं. मग बेपत्ता झालेल्यांच्या फायली उघडून एकेकाची नावं समोर आली. पहिला होता कालीचरण श्रीवास्तव, जो गार्ड म्हणून काम करायचा. नंतर अशोक आणि संतोष हे ड्रायव्हर आणि क्लीनर होते. बेपत्ता झालेली चौथी व्यक्ती होती मोईन, जो जादूटोणा करायचा. अशा आज बाकी 10-12 जणांची नावं पोलिसांनी तपासली, पण त्यांच्या आणि धीरेंद्र यांच्या बेपत्ता होण्याचं कोणतंही कनेक्शन लागत नव्हतं. आता धीरेंद्र बेपत्ता होऊन 8-10 दिवस झाले तरीही त्यांच्याबद्दल कोणतीही माहिती पोलिसांना मिळत नव्हती. एका पत्रकाराचं अशा पद्धतीनं अपहरण झाल्यामुळं मीडियामधून पोलिसांवर दबाव वाढत होता. पण धीरेंद्र यांनी रात्री 1 वाजता राम निरंजनला फोन का केला असावा हा प्रश्न पोलिसांना सारखा खुणावत होता. या प्रश्नाचं उत्तर पोलिसांनी शोधायचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी राम निरंजनची कुंडली काढायला सुरुवात केली. राम निरंजन संरक्षण खात्यातील एका ऑर्डनन्स फॅक्टरीत ड्रायव्हर म्हणून काम करत होता. तसंच त्याच्या पत्नीचं मूळ नाव काहीतरी वेगळंच होतं, पण त्यानं ते बदलून फुलनदेवी ठेवलं होतं. राम निरंजनबाबत सगळ्यात विचित्र गोष्ट पोलिसांना कळली ती म्हणजे त्यांना आपल्या मुलांची ठेवलेली नावं.
रामला 3 मुलं होती. मोठ्याचं नाव अदालत, दुसऱ्याचं जमानत आणि तिसऱ्याचं नाव होतं आंदोलन. एका सामान्य माणसानं आपल्या मुलांची अशी नावं ठेवणं हे पोलिसांसाठी सुद्धा धक्कादायक होतं. त्यामुळं पोलिसांचा राम निरंजनवरचा संशय वाढला. पोलिसांनी रामची चौकशी करायला सुरुवात केली. सुरुवातीला तो पोलिसांना काहीच सांगत नव्हता, पण पोलिसांनी त्याच्यावर दबाव आणल्यानंतर मी तुम्हाला सगळं काही सांगतो, पण तुम्ही मला काहीही करायचं नाही अशी त्यानं पोलिसांकडे मागणी केली. पोलिसांनी त्याची ही मागणी मान्य केली. मग मला एका कुकरमध्ये डाळ शिजवून प्यायची आहे असं त्यानं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी त्याची ही इच्छाही पूर्ण केली. त्यानंतर राम आपल्या हिरव्या रंगाच्या सुमोत बसला आणि त्यानं पोलिसांना आपल्या मागं यायला सांगितलं. प्रयागराजमधल्या नैनी गावाबाहेर एका शेतासमोर रामनं आपली सुमो थांबवली आणि त्याच्या मागोमाग पोलीसही तिथे आले. राम पोलिसांना त्या शेतात घेऊन गेला. तिथे एक छोटीशी खोली होती. त्या खोलीकडं बोट दाखवून राम पोलिसांना म्हणाला, ही जागा जगातील सगळ्यात बुद्धिमान माणसाची आहे. त्याच्यापेक्षा बुद्धिमान जगात दुसरा कोणीच नाही. त्या माणसाचं नाव आहे raja kolander. Raja kolander इथेच असतो. तो कधी कधी याच खोलीत आपलं कोर्ट चालवतो. या कोर्टात तो न्याय करतो आणि लोकांना शिक्षा सुनावतो आणि स्वतःच त्यांना शिक्षा सुद्धा देतो. रामचं हे सगळं बोलणं पोलिसांना खूप विचित्र वाटलं. राम मनोरुग्ण असून तो उगाच आपला वेळ वाया घालवत असल्याचं सुरुवातीला पोलिसांना वाटलं. पण त्यानंतर रामनं पोलिसांना जे दाखवलं ते पाहून पोलीसही सुन्न झाले. त्या खोलीत असलेल्या एका गोणीत रामनं हात घातला आणि त्यातून एक मानवी कवटी त्यानं बाहेर काढली. धक्का बसलेल्या पोलिसांनी स्वतःला सावरत त्या कवटीबद्दल रामला विचारलं तेव्हा हा कालीचरण श्रीवास्तव असल्याचं रामनं पोलिसांना सांगितलं. तोच कालीचरण श्रीवास्तव जो काही वर्षांपूर्वी बेपत्ता झाला होता. पुढे राम एक एक कवटी बाहेर काढत होता आणि शांतपणे प्रत्येकाचं नाव सांगत होता. यानंतर राम निरंजनच raja kolander आहे आणि त्यानं अनेकांची निर्घृणपणे हत्या केली आहे हे कळायला पोलिसांना वेळ लागला नाही. त्यांनी राजा कोलंदरच्या त्या खोलीची झडती घेतली तेव्हा तिथे त्यांना एक पेटी सापडली. त्या पेटीत एक डायरी होती. त्या डायरीत 1 ते 14 अशी नावं लिहिली होती आणि त्या नावांपुढं मोठी फुल्ली मारली होती. त्या डायरीतलं पहिलं नाव होतं कालीचरण श्रीवास्तव आणि 14वं नाव होतं पत्रकार धीरेंद्र सिंग. त्या डायरीतली 14 नावं आणि पोलिसांकडे बेपत्ता झाल्याची नोंद असलेली नावं सारखीच होती. राम निरंजन अर्थात राजा कोलंदरनं त्या 14 जणांची एकाच पॅटर्ननं हत्या केली होती. इतक्या क्रूरपणे राजा कोलंदरनं 14 जणांची हत्या का केली त्यामागचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली.
ज्यातून राम उर्फ राजा कोलंदरची विकृती जगासमोर आली. राम लहानपणी अभ्यासात हुशार नव्हता, त्यामुळे त्याचे शिक्षक, त्याच्या घरचे त्याला सारखे ओरडायचे. त्याचा त्याला प्रचंड राग यायचा. आपल्याला आपल्या हुशारीवरून लोक हिणवतात म्हणून त्यानं जगातला सगळ्यात हुशार व्यक्ती व्हायचं ठरवलं. पण त्यासाठी त्यानं आपलं डोकं अभ्यासात न लावता नको त्या ठिकाणी लावलं. त्यानं आपलं एक वेगळं जग तयार केलं. त्या जगात तोच राजा होता, तोच सगळ्यात बुद्धिमान होता. जगातली प्रत्येक गोष्ट आपणच कंट्रोल करतोय असं त्याला वाटायचं. काही विशिष्ट जातींचे लोक हुशार असतात, त्यामुळं त्यांची बुद्धी आपल्याकडे यावी म्हणून त्यानं अशी लोकं हेरून त्यांची हत्या करायचं ठरवलं. तसंच जे डोक्यानं खूप हुशार आहेत त्यांनाही राम आपल्या टार्गेटवर ठेवायचा. अशा लोकांशी आधी तो मैत्री करायचा आणि त्यांना विश्वासात घेऊन त्याच्या शेतातल्या खोलीत घेऊन यायचा. तिथं त्यांची हत्या करून त्यांचं शिर धडावेगळं करायचा. इतकं करूनही त्याची विकृती संपायची नाही. तो त्या व्यक्तींच्या मेंदूचं सूप करून प्यायचा. असं केल्यानं आपला मेंदू तल्लख होतो असा त्याचा समज होता. raja kolander हत्या केलेल्या लोकांच्या कवट्यांना वेगवेगळे रंग लावून त्यावर त्यांची नावं आणि जात लिहायचा. एका ट्रॉफीप्रमाणे या कवट्या तो आपल्या शेतातल्या खोलीत ठेवून द्यायचा. आपल्यासोबत काम करणारा आपला मित्र कालीचरण सिंग पासून त्यानं या घृणास्पद हिंसेला सुरुवात केली होती. कालीचरण उच्च जातीचा असल्यानं त्यानं त्याची हत्या केली. एक एक करून त्यानं याच पॅटर्नमध्ये 13 जणांची हत्या केली. पण पत्रकार धीरेंद्र सिंग यांच्या हत्येचं कारण वेगळं होतं. धीरेंद्र यांना रामच्या या विचित्र वागण्यावर शंका आली होती. त्यामुळं ते आपलं भांडं फोडतील याची रामला भीती होती. धीरेंद्र यांचा काटा काढायचं ठरवून त्यानं त्यांच्याशी आपला संपर्क वाढवला. तो बातमी देण्याच्या बहाण्यानं त्यानं रात्री अपरात्री फोन करायचा. कामासाठी धीरेंद्रही त्याचा फोन उचलायचे. 14 डिसेंबरला अशीच एक बातमी द्यायची आहे म्हणून राम धीरेंद्र यांना आपल्या शेतातल्या खोलीत घेऊन गेला. डिसेंबरची रात्र असल्यानं चांगलीच थंडी पडली होती. रामनं एक शेकोटी पेटवली आणि तिथं धीरेंद्र यांना बसायला सांगितलं. धीरेंद्र जसे शेकोटीपाशी बसले तसं त्यांच्या मागून रामचा मेहुणा वक्षराजनं त्यांच्यावर गोळी झाडली, ज्यात धीरेंद्र यांचा मृत्यू झाला. हा सगळा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी राम उर्फ raja kolander आणि त्याचा मेहुणा वक्षराजला अटक करून त्यांच्यावर हत्या, अपहरण आणि इतर गुन्हे दाखल केले. तब्बल 11 वर्ष याबद्दल न्यायालयात केस सुरू होती. 2012ला उत्तर प्रदेशच्या सत्र न्यायालयानं राम आणि वक्षराजला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. दरम्यान raja kolander सध्या लखनौ जेलमध्ये आपली शिक्षा भोगतोय. 24 वर्षांनंतरही धीरेंद्र सोबतच त्या 14 जणांच्या घरच्यांना आपल्या माणसाचा निष्पाप बळी गेल्याचं दुःख सहन होत नाहीये. तर त्यांची क्रूरपणे हत्या करणारा raja kolander नावाचा राक्षस तुरुंगात असला तरी आजही जिवंत आहे.